हे हॅलो नमस्कार मित्रांनो, तर माझ्या व्हिडिओमध्ये गॅप झाले बघा, एक दोन दिवस व्हिडिओ नव्हते. तर का नव्हते, मी आलो आहे नाशिकला. नाशिकजवळ वडांगळी म्हणून गाव आहे आणि वडांगळी इथे आपलं कार्यक्रम होतं, त्यासाठी आलो आहे नाशिकला. तर चला मी तुम्हाला इथं कोणकोणते मंदिर आहेत, काय काय कसा परिसर आहे बघा. खूप गर्दी होती, खूप गर्दी. ज्यावेळेस गर्दी कमी झाली त्यावेळेस आलो आहे मी. आणि आमच्या गावातले भरपूर पिकअप आलते आणि आमच्या गावापासून हा हा जो ठिकाण आहे वडांगळी म्हणजे नाशिक इथे, तर तिथं त्या दोन्हीच्या मधलं अंतर साडेचारशे किलोमीटर आहे. तर चौदा पंधरा तास तासाचा प्रवास झाला आणि त्यामध्ये आणखीन गाडीचा घोटाळा झाला मध्येच आमच्या, त्यामुळं तर भरपूरच उशीर झाला. मग गर्दी कमजोर झाली, आता आम्हाला सगळं उरकण्यासाठी जेवायला फिवायला उशीर झाला ना. मग आता आमचं जेवण वगैरे अजून बाकीचं आहे, तर नंतर मग अंधार पडेल म्हणून मी लवकर पळत पळत आलो आणि म्हटलं व्हिडिओ काढावा. तर इथे समोरच बघा श्री सामतदादा प्रसन्न हे आहेत बघा आमचे कुलदैवत सामतदादा. तुम्हाला मी सारखं सांगतोय तर ते काही तुम्हाला समजून येत नव्हतं. तर हे असंच आपल्यासारखेच भाऊ बहीण आहेत, त्यांनी पण आलेले आहेत कार्यक्रमाला त्यांच्या. तर त्यामुळं थांबा, मी जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा मित्रांनो, असं आहे इथलं मस्त असं छोटंसं मंदिर बघा, दिसतोय ना पर्यंत रस्ताचं घेऊन आपल्यासारखेच खूप सारे, खूप गर्दी होती, खूप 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 अति गर्दी. पण त्या गर्दीत ती गर्दी ज्यावेळेस कमजोर झाली त्यावेळेस आपण आलो. तर बघा मी पहिलं पण आलतो या ठिकाणी, पण तेव्हा आपली चॅनल आपला छोटासा होता. तर देवाच्या कृपेनंच आपलं मस्त झालंय. हे आहे सती माता, सतीदेवी सामतदादा प्रसन्न. हे बघा दिसतोय ना, हे बघून घ्या. असं मध्ये मला बॅक कॅमेरा करावा लागतोय कारण व्यवस्थित दाखवण्यासाठी. हे बघा खूप मस्त असं आईचं मंदिर, श्री सतीदेवी सामतदादा प्रसन्न. हे आहे वडंगळे हा नाशिककडे, खूप लांब साडेचारशे किलोमीटर अंतर पार करून आले. साडेचारशे म्हणजे लय लांब असं काही नाही बरं का मित्रांनो, पण ते कसं पिकअप ना, आणि त्यामध्ये वीस पंचवीस माणसं आम्ही, आणखीन म्हटलं तर छोटी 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 मुलं बाळण, लय गर्दी होती आमची, पाय नुसतं पेकाळून गेले. तर आता आणखीन आपला कार्यक्रम समाप्त नाही झाले बघा. असे मंदिर आहेत छोटे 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 छोटे, हे बघा. तर चला मस्त झाले आमचे ट्रिप. आता जेवण वगैरे बाकी आहे, तर या जेवायला, जे नाशिकचं आहेत का या जेवायला.
त्या आणि आवाज पण चेंज झालाय, पाण्यात बदल झालाय, पाणी प्यायला इकडं बदल होतोय ना, हवामान सगळं चेंज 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 चेंज, त्यामुळं कसं आवाज चेंज झालाय. त्यामुळं तर मेन मी व्हिडिओज काढला नाही, शॉर्ट नाही ना कुछ नाही ना कुछ नाही. आणि मेन टेन्शन म्हणजे आमच्या गाडीचा पहाटेच्या साडेचारला घोटाळा झाला. श्री आपले साईबाबाचे काय आपले शिर्डी शिर्डी आपले साईबाबा नाहीत काय तिथले देवस्थान आपलं मोठं आहे ना शिर्डीचं, तर तिथं आमच्या पिकअपचा घोटाळा झाला आणि आम्हाला काय ते सामानच भेटेना जे हवं आहे ते. आणि ते पाट मग दिवसा पहाटे चार लाख घोटाळा झाला आणि आम्हाला सामान भेटलं साडेदहाच्या नंतर. मग त्याच्यामुळं आम्हाला खूप उशीर झाला यायला, म्हणजे साडेचारशे किलोमीटर लई नव्हतं, परंतु आम्हाला त्यामुळे जास्त उशीर झाला. अठरा एकोणीस वीस बावीस तास लागले इथं यायला. आणखीन आमचं हे बघा इकडं सामान वगैरे असे ते असते, छोटीशी जत्रा भरलेली, म्हणजे माळ रानावरती आहे हो खेडेगावात. आणि आज खूप सारे आमचे सगळे गेलेत बरं का, भाऊ ते सगळे, माझीच गँग राहिली फक्त. हे बघा असं सामान वगैरे आहे इकडे. हे असं चोरी चोरी आलोय पळून मी व्हिडिओ करण्यासाठी. तिकडं मला बोंबलत असते कुठे गेला कुठे गेला. मग सामान घेतो आता, काय मला साबण मागवला होता ते भांड्या घासायचा, ते घेऊन जातो आणि मग बोलूया आता पुढं. आजचा मित्रांनो प्रवासाचा तिसरा दिवस आमचा. प्रवास चालूच आहे चालूच आहे चालूच आहे. आवाज बसलाय बाप रे बाप जामच. काय त्रिशा तर बडबड, ती माझी केस वडाय मागती पोरगी, केस वडाय ओढू दिलं का तर चांगलं वाटतंय, नाहीतर ओरडती. हे बघा त्रिशा कशी वाटती, हाय कर त्रिशा, हाय कर. हा इकडं आम माझी बहीण, हे बघा इकडं ही ही माझ्या बहिणीची सून आहे, ही बहीण आहे. इकडं भाची, इकडं माझी भाची, सगळी गँगच आपली पोरं आरं सोरं बाकीचे खाली पण बसलेत. बघा की त्रिशा कशी उड्या मारायला लागली, टुमुक डुमुक, हा मार डुमुक डुमुक बुक बुदुक बुदुक, नाच नाच नाच, डंगलांग नकलांग डंगलांग नकलांग. <laughs> आर्यन आर्यन
आणि मी उडी मारतो खाली.
आमको आता तिसरा दिवस है, गाडी मेच है गाडी मेच है. रोडवरच केली बाबा आंघोळ आम्ही, जाताना आंघोळ करून जावंच लागते परत, त्यामुळं रोड पे रोडवरतीच आंघोळ केली.